वरणही शिजलं.
वरण झालं, कन्या झाल्या, ह्या अशा मस्त शिजल्या कन्या.
बघा आता मस्त कन्या बनल्या आमच्या. कन्या खाली खूपच मजा येते मित्रांनो, जबरदस्त वाटते कन्या वरण, कन्या चून, कन्या चटणी, कोणती चटणी कन्यासोबत खाल्ली ना बाप बघा खूपच चांगलं लागते मित्रांनो. तर गरम गरम कन्या मस्त,
वरण कन्या खाले आहे ना खूपच मजा येते. आम्ही लहानपणी मस्त खाऊ. त्यानंतर करताना जेवारी केली आमच्या गावाका.
याच्यासोबत मित्रांनो दही ताक पुन्हा मस्त लागते. आता भले आम्ही आज दही घेतलं असेल तर सुमित्रा म्हणते संध्याकाळी कढी करू म्हणताय, तर म्हणून दह्याची काही आम्ही काही आता काहीच केलेलं नाही, दही तसंच ठेवणे आमचं, तसंच ठेवणे आमचं दही. संध्याकाळी मग कढी मळी काही ना काही करते सुमित्रा.
हे घ्या.
बघा आता मस्त वरण, गरम गरम वरण, गरम गरम कन्या,
कन्याले आहे ना भाजी भक्कम लागते, कन्या भाकरीले
भाजी भक्कम लागते मित्रांनो. भाताला कमी लागते, कन्या म्हणलं तर भाजी लई लागते, कोणतीही भाजी राहते तुमची, पण खाण्याची आवडच मजा राहते जबरदस्त. पचायला चांगलं, पुन्हा मुळव्याध होत नाही, पोट साफ राहते, पोटाचे कोणते विकार होत नाही, बद्धकोष्ठता होत नाही, अनेक विकार होत नाही, शक्ती बुद्धी सर्व काही राहते. याच्यामध्ये कर्बोदक राहते कन्यामध्ये, ज्वारीमध्ये राहते कर्बोदक, जीवनसत्व भरपूर राहते, विटॅमिन भरपूर राहते आणि फायबर राहते याच्यामध्ये भरपूर फायबर. कन्या म्हणजे फायबर,
पचाले हलका राहते,
फायबरचा चांगला स्रोत म्हणलं तर कन्या. पोळ्यामधलं का पोळ्यात नाही तेवढं काय राहत नाही मजा. मस्त बनल्या मित्रांनो कन्या आणि वरण, अप्रतिम चव आहे, मस्त बनलं या.
मस्त तुपट तुपट लागत आहे.
जबरदस्त कन्या खाणं म्हणजे चांगली मजा, मजाच मजा. अन्न चांगलं पचते, त्यामुळे झोपही चांगली लागते. रातच्या टायमाला कन्या खाल्लं त्याला झोप लागत नाही, त्याने कन्या खायच्या का झोप कशी लागते मग, कारण तर अन्न चांगलं पचते, रक्त बनते मस्त, माणूस धष्टपुष्ट होते माणूस कन्या खाल्ल्या तर, शक्ती सर्व गोष्टी राहते अंगामध्ये. याच्यामध्ये ग्लुकोज राहते, ग्लुकोजमुळे शक्ती मिळते आपल्याला.
पहिलं खूप जेवाऱ्या होत होत्या, आता काही जेवाऱ्या तेवढ्या होत नाही.
आता होत नाही, त्यामुळे 4-8 दिवसात एखाद्या वेळा आम्ही खातो कन्या भाकरी.
आमच्याच घरी 5-5 6-6 पोते ज्वारी राहत होती.
तेवढ्या पटापटा सांगत बसून ते व्हिडिओ मोठा होते, वाटतं वाढत नाही. तेवढ्या लोक जेवणामध्ये बोलवा फुल नाही पाहत.
झालं.
बंद बाबा, बंद करून दे.